हे पहा अजय, त्या रागिणीचं स्वप्न सोडून दे. आता ती कोणाची बायको झाली, आता तिच्या अंगी लागू नको. बिचारी सुखी संसार गाठवली ना, हं? करू दे. तिच्या मनात आता द्वेष निर्माण करून का तिच्या लाईफमध्ये उथल पुथल करून तुले काय भेटन? काय भेटन तुले? हो यार अजय, हां, मी पण तेच म्हणून राहिलो तुले, जे झालं ते झालं. हां, जे व्हायचं ते होऊन राहत असते बाबू. आता जाऊ दे ना, मार नको. तुझ्या मागं तर किती पोरी दिवाने आहेत रे. हं, तूच तर एकदम मॉडेल आहे रे का? तुला काय बटन नाही काय? हं? त्या पोरीच्या नाकात काय मोती आहे का? हो यार, काय त्या पोरीसाठी तू एवढं तुझ्या मूड खराब करू राहिला. जाऊ दे ना तिकडं, हं, जाऊ दे ना तिकडं. आता तिले झालं होतं, प्रेम होतं बा तिचं त्या पोरासंग, पोरासंग प्रेम होतं. आता प्रेमासमोर तर सगळं काही, हां, सगळं काही माफ आहे. आता विचार करून त्याच गोष्टीवरून जाऊ दे ना, बन मारणं. चल, आज पार्टी कुठे राहिला? आणि जाऊ दे, आज मस्त पार्टी वार्टी करू. हा, सगळं गम बोलून टाक. जाऊ दे, लग्न झालं, गेली बिचारी, तांदूळ तिच्या नवऱ्याच्या घरी. तू काय परेशान होऊ राहिला? हा, जाऊ दे अजय, मार गोळी. हा, बन मार, या गोष्टीत बन मार. चल, आपलं काय आहे? हा, पार्टीचं आजचं काय सांग. आकाश, हां, तुला काय वाटू राहिलं? हां, मी त्या रागिणीला भुलून जाईन? हं? तिले माही तिनं जिंदगी उद्ध्वस्त करून टाकली. तिले मी करण नाही तिची जिंदगी मी तिला सुखानं करतो देईन का? तिले काय झालं होतं म्हणाले सांगायला काय झालं होतं? हां, तुम्ही आता माझ्या दोस्त असून तिचा साथ देऊ राहिले. मी तिच्यापासून बदला कसा घ्यायचा याबद्दल सुचू राहिलो आणि तुम्ही मला शहाणपण देऊ राहिले की जाऊ दे, जे केलं ते केलं. म्हणजे मी मूर्ख दिसतो का? मूर्ख दिसतो का मी तुम्हाला? हा, तिनं मला फसून मात तोंडाला काली मोटून गेली ते. तिचे मायबापान तिचा साथ देऊ राहिले तिच्यावालाच. हा, काही बोलले नाही, काही नाही. तिले तोंड काळे करून गेली ते. याच्या सर्वात मोठी बेइज्जती माई झाली. मायासंग तिचं साक्षीगंध झालं होतं. तिले लग्न मायासंगच करायचं होतं, मायासंगच लग्न करायचं होतं तिले. तिने केलं कसं काय दुसऱ्या पोरासंग लग्न? तिची हिंमत काय झाली? हिंमत काय झाली तिची? हा, काय समजते स्वतःले? माया मागं पोरी पागल आहेत म्हटलं, पण सगळ्या गोष्टीतनं म्या फक्त तिच्यासंग लग्न यासाठी केलं होतं की मला वाटलं असतं की मा बायकोच्याकडे कोणी पाहिलं नाही पाहिजे. आणि ते काय एवढी सुंदर नव्हती दिसायले. हा, एवढी ठीकठाक होती रागिनी. म्हणून माया स्वार्थ होता तिच्यासंग लग्न करण्यामागे, हा, की अशीच डिमडाम पोरी केली. हा, तसं मी मनाचा राजा हो, मी कुकडे जाईन, मी काही करीन, मला म्हणणारी बोलणारी बायको पाहिजे नव्हती आणि त्यासाठी मी तिचं लग्न करू राहिलो. तिची जबान नसती चालली, तिले म्या एकदम घरातल्या घरात ठेवलं असतं आणि एक शब्द बोललं नसतं तिला. जर ते बोलली असती, तिला उदाहरण दिलं असतं, तू कशी दिसतं, हां, तुला कोणी करून नाही राहिलं तर, हां, त्यासंग लग्न कोणी केलं नसतं, असा माझा विषय होता. म्हणून त्या रागिणीसंग मी लग्न करायला तयार झालो होतो. अच्छेचं नाटक केलं होतं मी एवढं, हां, की ती मला देऊन दिली पाहिजे. पण तिनं गेम खेळली माझ्यासंग, तिनं दुसरा नवरा करून घेतला आणि त्यासंग पळून चालली गेली. हां, तिला दाखवतो मी रागिणीले, मी एवढ्या आसानीनं सोडणार नाही आहे तिले. तिच्या लाईफमध्ये तर मी असा गोंधळ करीन ना की ते बी हैराण होऊन जाईन की अजयनं काय चाल चालली. तिला काय सुखी संसार नाही करू देईन. हां, तिनं अजयले चिमटा घेतलेला आहे तिनं. हां, मी काय विसरणारा नाही हा, तिला काय सुखी संसार करू देणारा नाही हा. तिचं तर मी दाखवून तिले मी, रागिनी तू जास्त दिवस खुश नाही राहशील. मी त्या लाईफमध्ये येईन येईन असं बवंडर बनवून येईन की तुझी लाईफ पुरी उलट पुलट करून टाकीन. तू भुलू नको. हां, तो अजयला धोका दिला अजयले.
माया मागं पोरी पागल आहेत. हं? मी पोरीने पागल करतो तर मला धोका दिला ना तू, पाय आता तू काय करतो मी तर. अरे बाबा, जाऊ दे ना रे, जाऊ दे ना. चल मार बरं. हा, ते बंद मार, तू गोष्ट बंद मार. तू आता थोडा टेन्शनमध्ये आहे, काही गोष्टी होऊन जातील, त्यानंतर तू शांत होऊन जाशील. नाही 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 नाही, बिलकुल नाही. हा अपमान केला माझ्या रागिनीनं, याचं तर तिला भुगतान करावंच लागेल. असं करावं लागेल की तिले मी दाखवीन अजय काय चीज आहे तर. हा, तिले नाही रडवलं मी, नाही मग पाया पडवलं. हा, एवढं परेशान करी मी त्या रागिनीले. हा, पाय तू आता फक्त काय करणार त्या संग मी तर. हा, तिला काय सोडणार आहो का मी? तिला तिच्या गलतीचा असा अशा तऱ्हेनं करीन मी की ते जिंदगीत विचार नाही करीन की तिनं समजलं पाहिजे तिले की तिनं कोणासंग पंगा घेतला आणि कोणासंग धोका दिला अजयले. पण आता तू करतो काय मग आता? मी आता प्लॅन पुरा रचलेला आहे, फक्त तिला खुशा म्हणू द्या ना पहिले. तिला खुशा म्हणू द्या, तिच्या खुशा कशा मी हिसकून घेईन. हा, तिलाही नाही समजन की काय झालं माझ्या संग तर. तिला दाखवून मी नंतर. हा, मी सगळं प्लॅन केलेलं आहे. हा, तुम्हाला पार्टी पाहिजेत ना, तुम्हाला अशी धमाकेदार पार्टी देईन. आता मी पा काय करणार आहो. हा, तुम्हाला सगळं मी माझा प्लॅन एकदम सक्सेस झाला की तुम्हाला अशी धमाकेदार पार्टी देईन की तुम्ही आठवण ठेवसान. पण आता अजय, तू काय करणार आहेस? तुम्ही पहा फक्त मी काय करणार आहो. हा, सगळ्यांले आश्चर्य होऊन जाईन की हे अजयनं काय केलं. रागिणीच्या लाईफमध्ये मी कसा येणार आहो वापिस, ते रागिणीला समजत नाही की हा अजय कसा काय आला वापिस. हिले दाखवीन मी, मग समजन हिले काय असते तर. हा, धोकेबाजी करण्याचं आणि तिच्या काय असते. तिले पहा मी कसा तिच्या खुशा कशा परिवर्तन करून टाकीन. तिला खुश होऊ द्या. मायाच्या पत्ता मी खोलीन ना तरी तिला हक्का चक्का होऊन जाईन रागिनी की काय केलं अजयनं तर.
बाई अर्जू, बस ना माई, हं, बस. हं, चाय पाणी आणते मी करून. हां, पाहुणे बाले बी पाणी चहा लागेल ना.
नाही नाही आजी, ते नंतर पाहू. हां, पहिले अर्चना काय म्हणते ते ऐकून घ्या. अर्चना आज तुमच्यासोबत बोलायला झाली, मेन म्हणजे मामा आणि मामीजीसोबत.
नाही नाही अर्जू, बस बरं बेटा, मी आणते करून. हां आई, तू राहू दे, तूही बस आई, मी आणते पाहुणे बासाठी चहा पाणी आणते करून. हां, पाहुणे आले, आज सत्कारी नाही झाला पाहुण्यांचा. हां, आपल्याच घरातलं भानगडे चालू आहेत, चांगलं नाही वाटत जवळ माणसासमोर. बस अर्जू, बस.
हां बाबा, मी काय म्हणून राहिले ऐकून तर घ्या.
हा पाय पुरी अर्चना, हं? तू जर रागिणीचा पक्ष घेऊन माझ्यासोबत काही बोलत असशील बेटा तर तू ते राहू दे. हं, मला रागिणीबद्दल काही नाही बोलायचं बेटा. हं, काही नाही बोलायचं मला रागिणीबद्दल. रागिणीने एवढं मन तोडलेलं आहे ना बेटा. हं, आता रागिणीचं तोंड पाहण्याची सुद्धा माझी इच्छा नाही आहे, बिलकुल इच्छा नाही आहे रागिणीचं तोंड पाहायची बी. हा, म्हणून मी चूप होतो. हं, एवढा अपमान केला सुनीनं, हां, तो तुमचा, पण मी काही बोललो नाही, कारण की मला रागिणीचं तोंड सुद्धा पाहायचं नाही आहे.
अहो पाहुणे बा, असं नका बोलू, असं नसते चालत. हां, लेकरं गलत्या करतील, मायबापा जर तोंड फिरून घेते इकडं, हां, तर कसं होईल? त्या लेकरांना कोणाच्याकडे पाहावं? आता एवढी समजदार झाली का ती पोरगी? हां, आता लग्न झालं, अक्षदा पडल्या, आली का समजतील, आली का समजतील? आता समोर बापा लग्नानंतर तर जास्त आवश्यकता असते. आता कटलं सासर कसं निघते, काय निघते, तिला लोक सपोर्ट करतात नाही करत तिथले. आता आपली अर्चू त्या घरात पहिलेच आहे म्हणून आपल्याला काही दिलाच आहे म्हणायला काही ना काही. हां, नाही तर मग आपल्या पोरीवर काही मुसीबत आली असती, काही झालं असतं. हां, असं राग भरून काय होते बा पाहुणे बा, काय होते? हां, लाडाची पोरगी आहे बापा, लाडानं वागवेल आहे. हां, असं नाही करू शकत तुम्ही. हां, लेकरं कितीही गलत्या केल्या तर मायबाप तरी लेकराला सोडू शकत नाही. लेकरं सोडतात मायबापाले, हां, तो नियम आहे. हां, पण मायबाप नाही सोडू शकत, कारण की मायबाप त्या लेकराला पैदा करतात, हां, या दुनियात आणतात.
हातभर असलं तर मुठभर असलं लेकरू तर हातभर करतात. कसंच करतात काय? किती कष्ट किती येले करून लहानाचं मोठं करतात बाळाले. ते त्यांची दुनिया दाखवतात, त्यांच्या पाया त्यांना उभं करतात, सक्षम बनवतात, सगळ्या गोष्टी करतात. पण मायबापाला आशा असते काय की बा मालिकांना माय करायला पाहिजे? नाही, त्यांना बिलकुल आशा नसते. ते त्यांचं प्रेम वात्सल्य आणि धर्माचं काम आहे ते. त्याच्यात काही नाही आहे बापा. तरी पण तुम्हाला पोरीला आवश्यकता असते मायबापाची. जोपर्यंत ते स्वतः आई बनत नाही, त्यांच्या लेकरं चालते फिरते होत नाहीत, शिकायला शिक्षण घेत नाहीत, तोपर्यंत पोरीले मायबापाची आवश्यकता असतेच. माहेर तर पाहिजेच पोरीले बापा.
नाही नाही मामीची, लय गलत गोष्ट आहे, लेकरांची गलत गोष्ट आहे. म्हणजे लेकरं काही करतील, मायबाप माफच करत राहतील का लेकरांले? म्हणजे लेकरं विचार नाही करू शकत मायबापाबद्दल काहीच. हां, आपल्या मायबापाचं इज्जत जाओ, हां, मायबापाचं नाक खाली हो, काही हो, मायबापाचं मायबापाला फिलिंगच नसतात ना. मायबाप बिना फिलिंगचेच असतात. त्यांना काही स्वप्न नसतात लेकरांसाठी, काहीच नसतं त्यांच्या मनामध्ये. म्हणजे नेहमी मायबापांना झुकायला पाहिजे, मायबापांना लेकराला माफी मागायला पाहिजे, अशा बोलल्या का मामीजी तुम्ही?
अहो पाहुणे बा, तुम्ही समजलेच नाही बापा. आता पहा म्हटलं महिलता, आता मला दोन पोरं आहेत तरी मग पोरीच्या मागं मागं होऊन की नाही. आता जवाई माणसाचं घर आहे बापा, इकडंच राहतो मी, काहून राहतो म्हटलं, पोरांचं काय आहे, पण माझ्या पोरीला लय आवश्यकता आहे. आता सून पाहिली शिवायशी, आता एका पोरीचं लग्न होऊन चालली गेली एक पोरगी आणि एक बाकी होती रागिनी. तुम्हाला टेन्शन होतं रंग पोरीचा सावळा, कसं विन काय विन, कसा पोरगा बटन काय भेटन.
मी किती चांगला रिश्ता पाहिला होता, हां, किती चांगलं घराणं पाहिलं होतं रागिनीसाठी. तो अजय म्हटलं किती मस्त पोरगा होता. हां, फुलात वागवलं असतं मा पोरीले फुलात. हां, त्यांना कधी तिच्या रंगाबद्दल बोलला नाही तो पोरगा. हां, कधी त्याची बेइज्जती नाही केली. हां, तिला फोन घेऊन दिला, तिला म्हटलं किती चांगला बोले, फोनवर बोलायचं आहे म्हणे मामाजी रागिनीसोबत. किती चांगला वागला, तिच्या घरचे लोक किती चांगले, तो पोरगा किती गुणी होता. हां, त्यांना कधीच रागिनीले टोकलं नाही, रोखलं नाही रंगासाठी. असा पोरगा म्हटलं हा दिवा लावून मी पाहिला असता ना पुऱ्या दुनियेत नाही तर भेटला नसता अजयसारखा. एवढा चांगला रिश्ता त्या पोरीने ठोकरवला आणि त्या आदित्यासोबत गेली. हां, आता आदित्य दिशाला देखणा रूपाचा सुंदर आहे. महापौले घडीघडी उचकणं देणार तो, देणार का नाही? घरातले लोक उचकणं देतील. ते रागिणीला समजलं का? नाही समजलं रागिणीले, बिलकुल नाही समजलं रागिणीले. तिला वाटलं आता प्रेमाचा जोश आहे, करून घ्या काही बी, पण तिला किती भारी जाणार त्या घरातनी सगळे लोक तिले टाऊन मारतील रंगाबद्दल, मारतील का नाही?
बाबा तुम्ही जे काळजी करू राहिले ना ते फिजूलची आहे म्हटलं, असं काहीच नाही आहे. तुम्ही आदित्यजींना ओळखलंच नाही आहे म्हटलं. हां, बिलकुल नाही ओळखलं तुम्ही आदित्यजीला. आदित्यजीला रागिनीसोबत आधीच प्रेम झालं होतं, बिना पाण्याचंच प्रेम झालं होतं. पण ते नजरचा दोष, हां, नजरवरती एक पडदा असते ना माणसाच्या, खूपसुरतीचा म्हणा की कशाचा म्हणा, पण मन जे असते ते मन मन कधी कोणाचा चेहरा नसते पाहत. मन कधी चेहरा नसते पाहत म्हटलं. हां, ते आदित्यजीला नंतर कळलं. आता जे समाजाने जे मान्यता केलेलं आहे की ज्याचा रंग गोरा त्याचा चेहरा चांगला, असं असते. पण आदित्यजीला ह्या गोष्टी तेव्हा नाही समजल्या. होत असते ना, माणसाकडूनच गलत्या होत असतात, माणसाकडून गलत्या होत असतात ना.
माणूस देव तर नाही होऊ शकत ना की सर्व काय ज्ञात राहणार आहे माणसाला. पण त्या सर्व गोष्टी एका बाजूला ठेवून आता रागिणीने लग्न केलेलं आहे आदित्यजीसोबत, ते माझ्या घरी आलेले आहे. पण मी तुम्हाला गॅरंटी देते, गॅरंटी देते बाबा की रागिणीला आदित्यजीसारखा वर कुठंच नसतं भेटला म्हटलं. आणि जोडा घोडा हा वरून देवाघरून लिहून आलेला असते, त्याच्यामध्ये मी काही नाही करू शकत, तुम्ही काही करू शकत नाही, आई आजी कोणी काहीच करू शकत नाही. आता मला सांगा की आपण रागिणीचं लग्न त्या एका मुलासंग विशालसंग तय केलं होतं, सर्व गोष्टी झाल्या होत्या, पण ते लोक दौलतचे लालची होते, ते रागिणीला लग्न करून नव्हते नेत. ते रागिणीचे जे मागं पैसे अदले तुम्ही देणार होते ना त्याच्यावरती नजर होती त्यांची. आपल्या घरी जे शेती आहे ते त्याच्यामध्ये म्हणत होते त्याच्यामध्ये हिस्सा पाहिजे. लग्न झाल्याबरोबर शेती मागत होती त्यातली 3 एकर त्या पुराच्या नावावर. का बरं? रागिणीचा रंग काळा आहे आणि तो पोरगा गोरा आहे, असे तर भेद होते लोकांच्या मनामध्ये. जर देवाने चाहलं असतं तर भर मंडपात रागिणीचं लग्न तुटलं असतं का? तुटलं नसतं रागिणीचं लग्न, त्यावेळेस लग्न झालं असतं. पण ईश्वरला काही वेगळंच मान्य होतं, कारण की जोडा घोडा हा वरून लिहून आलेला असतो, याच्यामध्ये तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. त्यानंतर जे पण आपण तिला लोकांना रागिणीला दाखवलं, त्यांनी नापसंत केलं, आपण पण दुःखी झालो, सर्व लोक दुःखी झाले, पण देवाने सर्व गोष्टीची भर केली आणि रागिणीच्या पदरात आदित्यजीला टाकलं.
अहो तुम्ही थोडा विचार करून विचार करा. हं? आपण खरंच रागिणीसाठी एवढा चांगला वर ढूंढू नसतो शकलो. मी मान्य करते, अजय म्हणत होता मी चांगला आहे चांगला आहे, पण याची काय गॅरंटी आहे की लग्नानंतर तो चांगला नसता चांगलाच निघाला असता म्हणून. हं? पण रागिणीने आदित्यजीसोबत प्रेम केलं होतं. हं? ते जवळी नशिबात वरून तिच्या नशिबात असतीलच. हां, आता त्यांच्यामध्ये रंगाचा भेद असो की म्हटलं दिसण्याचा भेद असो, असं जरुरी नाही आहे. हां, जरुरी नाही आहे रागिणीचे बाबा की म्हटलं जो जसं दिसते तसं असते. हां, डोंगर दुरून किती चांगला दिसतो, हिरवागार, हां, आणि किती छान वाटतो असं वाटते आपल्याला. जवळ गेल्यानंतर पण डोंगर तसाच असेल, पण तसं काही नसतं. हां, तसं काही नसतं. जवळ गेल्यानंतर आपल्याला कळते, बापरे बाप, डोंगरावरती किती गड्डे आहेत, किती गोटे आहेत, सर्व जवळ आल्यानंतर दिसतं. हां, आता मला असं वाटते देवानी काही ना काही भाग्यात रागिणीच्या चांगलं लिहिलं असेल म्हणून पोरगी आदित्यजीसोबत पडली. हां, आता तिथं अर्चू आहे आपली, दोघी पोरी एका घरात पडल्या, याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट कोणती आहे आपल्यासाठी? दोघी बहिणी लहानपणापासून सोबत खेळल्या, सोबत राहिल्या. आज म्हटलं देवा परमेश्वरांना दोघींना एकाच घरात ठेवलं. हां, मला आदित्यजी एकदम शांत स्वभावाचे आणि चांगल्या मनाचे वाटले. त्यांनी जे बोललं ते विसरून जायला पाहिजे आपण, त्या गोष्टी गेल्या त्या भुलून जायला पाहिजे. आता आपण नवीन तऱ्हेनं सुरुवात करायला पाहिजे. आपल्या पोरी सुखी संसार गाठायला चालली, तिला आपल्या आशीर्वादाची, आपल्या प्रेमाची, आपल्या स्नेहाची आदित्यचे बाबा खूप जरूरत आहे आपल्या पोरीले. आपण एवढा अपमान केला तिचा, जवाई भाऊ एक शब्द नाही बोलले. एखादा जर ते तिनपट माणूस असता ना, अय का बाप बोलला बिलकुल त्याच्या घरी जायचं नाही, चाल लवकर, हां, आजच्या बात इथं पाय टाकला ना तर पाय, असं वाक्य बोलले असते. पण जवाई भावानं तरी आपल्याला हात जोडले, मामाजी मामीजी मला माफ करा, तुमचा अपमान झाला, मी काही मागं बोललो असेल तर मी त्यासाठी माफी मागतो. आता एवढा माणूस आहे का कोणता? हां, एखादा बायकोला बोलत असता, हां, तुझे मायबाप असे, तुझे मायबाप तसे.
जवाई बा, मी तुम्हाला सांगतो, आता हे जे केस आहेत ना, मी असे उन्हात पांढरे नाही केले. माझा तजुर्बा, माय वय सांगते. मी माणूस एका नजरेत ओळखून घेत असतो. हां, एवढे तुम्ही बोलले, एवढा तुम्ही बी अपमान केला. एखादा जवाई असताना तटकन तिथं बोलला असता, पण त्या माणसाले त्याच्या गलतीचा एहसास आहे, त्याच्या गलतीचा एहसास आहे त्या जवाई बाले की आपण आपल्या सासू सासऱ्याचा आधी लय अपमान केला. आता ते जे बोलत आहे ते आपण सहन करायला पाहिजे. माणसाची सहनशीलता सांगते की माणूस हा किती चांगल्या मनाचा आहे आणि कोणत्या विचारांचा आहे. हां, त्यांचे विचार खूप चांगले आहेत बरं. हां, या गोष्टी तनिक बी संदेह करू नका तुम्ही जवाई बुवा. हां, पण आता पोरी आता झालं ते झालं, आता पोरीला एक्सेप्ट करून घ्या. होतच असतात, होतच असतात गलत्या. हां, पण तिने काय व्यसनी मुलगा, हां, काय दारू पिणारा, काय जुवा खेळणारा, न काम करणारा, हां, एकदम परिस्थिती नादारीची आहे, असं काही केलं काय? हां, असं काहीच नाही केलं तिनं. लय चांगल्या घरी पडली. हां, आर्चू आहे आपली तिथं. हां, प्रेमजी त्यांचेच भाऊ आहेत म्हटलं, किती चांगले जवाई आहेत. तसेच ते आदित्यजी बी आहे. आपल्या तर सौभाग्याची गोष्ट आहे की आदित्यसारखा वर आपल्या पोरीला भेटला.
पण मामीजी, मामा मन नाही मानू राहिलं. अरे मामाजी, हां आता मी काही आता लोक बोललो का? आता मला बोलायला लागेल. हां, तुम्ही रागिनीचं बिंदास चिंतन सोडून द्या म्हटलं. रागिनी आता आमच्या घरची सून आहे. हां, आमच्या घरी सून बी आहे ते, माझ्या भावाची बायकोही आहे ते, आणि माई साई बी आहे ते. माझ्या संग आता तिचे तीन तीन नाते जुळले. एका नातान जेठ बी येतो, एका नातान जवळ येतो. माई बी जिम्मेदारी आहे माझ्या साईवर लक्ष देणं. हां, माझी बायको आहे, तुमची पोरगी आहे एक त्या घरातनी. आम्ही कायसाठी आहो? तुम्ही काही काळजी करू नका. आमच्या घरात माय बाबा झाले, सगळे ध्यान लक्ष ठेवणारे आहेत. तुमची काय निश्चिंत राहा तुम्ही. रागिनीला कोणत्याच गोष्टीची कमी होणार नाही आहे. आणि आम्ही जाऊ द्या, <laughs> माया जाऊ द्या, अर्जूचं जाऊ द्या, मा भाऊ आदित्य तो एवढा चांगला मनाचा आहे की रागिनीला सदा खुश ठेवेन. तुम्हाला कधी अहसास नाही होणार की पोरगी दुसऱ्या घरी गेलेली आहे म्हणून. एवढंच तर तेही आहे. हां, कारण की त्याचा नवरा चांगला, त्याचं सर्व चांगलं. हां, हे गोष्ट लक्षात ठेवा.
हो हो बाबा, तुम्ही समजून घ्या म्हटलं. हां, समजून घ्या. आणि बाबा, आता तुम्ही रागिनीला त्या अजयसोबत लग्न करून दिलं असतं, अजय चांगलाच असेल याची काही गॅरंटी होती का म्हटलं? त्याचा काही स्वार्थ असेल तर होऊ शकते ना असं पण.
नाही नाही पोरी, तसं काही नाही आहे. मी तर लय शर्मिंदा झालो त्या पोरासमोर. हां, लय शर्मिंदा केलं मला रागिनीनं. नाही नाही बेटा, तो पोरगा लय चांगला आहे. हां, पण त्यानं माझ्या पोरीचा रंग नाही पाहिला, रूप नाही पाहिलं, लग्नाला होकार दिला आणि लगेच साक्षीगंधही करून घेतलं. हां, लग्नाला तयार होता. हां, त्या पोरगा लय चांगला होता बेटा तो.
बाबा, कोणाकोणाचं काय पाहिलं ते जाऊ द्या. तो चांगला असो नसो, त्याचं भाग्य त्याच्या संग, आपल्याला काही करावं लागत नाही. हं, त्याला माफी मागितली ना आपण, चुकलो आम्ही. रागिनीनं तुमच्या फक्त तुमचं मन राखण्यासाठी त्या मुलासाठी होकार दिला होता, पण ती ऑलरेडी मनानं त्या आदित्यची झालेली होती. तिच्या मनामध्ये कोणासाठीच ते प्रेमभाव जागृत झाला नव्हता. हं, तिच्या मनामध्ये सगळं आदित्यजी आदित्यजी आदित्यजीच होतं. पण तोंडानं सांगन काय, आदित्यजी असे बोलले, त्यानंतर तुम्ही घरात असे बोलले. एवढ्या वादात ती पोरगी करन तर काय करन?
मामाजी, आता म्हटलं त्या मुलाशी लग्न झालंही असतं, तो चांगला निघाला असता नाही निघाला असता, या सर्व भाग्याच्या गोष्टी आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो म्हटलं, हां, रागिनी त्यांच्यासोबत कधी खुश नसते राहिली, कारण की रागिनीचं मन पूर्ण आदित्यात अडकलेलं होतं. मग एक समझोता म्हणून तिने रिश्ता केला असता, पण तुम्ही तुमच्या पोरीची हासी खुशी हां सगळं काही विसरून गेले असते. तुमच्या तुम्हाला चांगलं वाटलं पाहिजे यासाठी ती लग्न करायला तयार झाली असती. तिनं आम्हाला सगळं सांगितलं होतं, पण आम्ही तरी काय करणार आता? आदित्यजी आदित्यच तयार नव्हता लग्न करायला आणि तुम्ही अपमान तुमचा झाला होता, तुम्ही म्हणणार नव्हते. आता पोरगच राजी नाही आहे तर आता रागिनीचं तर रागिनी काय म्हणणार, ती मुलगी होती. तुम्ही जसं करसान तिला कसं करावं लागणार आहे. पण मी तुम्हाला सांगतो मामाजी, तुम्ही एवढे लाईफमध्ये पस्तावले असते म्हटलं की ती रागिनीची हसी खुशी सगळं विसरून गेली असती. एक समझोता म्हणून तो रिश्ता झाला असता, समझोता फक्त, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि जिथं समझोते असतात ना ते रिश्ते जास्त टिकणारे नसतात आणि एक मजबुरीच्या कारणाने ते रिश्ते टिकवा लागतात. पण अशा रिश्त्यातनी खुशी कधीच भेटत नाही.
बाबा प्रेमजी बरोबर बोलत आहेत. हां, तुम्ही रागिणीचं लग्न केलं पण असतं अजयसोबत तर अजय पण खुश नसं राहिला, रागिणी पण खुश नसं झाली. रागिणी नेहमी नाराज उदास राहिली असती आणि तुम्हाला ह्या गोष्टीचं रिग्रेट नेहमी राहिलं असतं की मी किती गलत डिसिजन घेतला. हां, आदित्यजींनी या घरात मागणी टाकायला पण आले असते ना, तुम्ही सप्पा सप्पा नकार दिला असता. हां, सप्पा नाही म्हटलं असतं, माफ करून द्या आम्हाला, तुम्ही तुमचं पहा आदित्यजी, मा पोरीसंग भेटू नका, माई पोरगी तुम्हाला द्यायची नाही आहे मला. हां, तुम्ही तिचं लग्न अजयसोबत केलं असतं आणि पूर्ण तुम्हाला सांगतो रागिणीची लाईफ फ्री बर्बाद झाली असती. हां, इकडे आदित्यची लाईफ बी बर्बाद झाली असती. हां, दोघांचं आयुष्य बर्बाद करून त्या अजयचं आयुष्य बर्बाद झालं असतं. अशा तीन जिंदग्या खराब झाल्या असत्या. हां, याच्यापैकी भेटलं कोणाला असतं, कोणीच खुश नसतं राहिलं. पण हा डिसिजन देवाने घेतलेला आहे. हां, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे ह्या रिश्त्याला, म्हणून एवढं चांगलं झालं. हां, मी तर देवाला प्रार्थना करते की असंच माझ्या बहिणीचं आयुष्य सुखात आणि समाधानात जावं. बाबा आता ते आदित्यजीकडे पाहून खुश राहते, मी आहे तिथं खुश राहते, सर्वांसंग चांगलं घुळमिळण्याचा प्रयत्न करत आहे. पण कुठं ना कुठं तिच्या मनामध्ये तुमच्यासाठी, आईसाठी, आजीसाठी खूप आदर आहे. हां, तुमची ती अशी म्हणत नाही की आम्हाला खराब वाटन, पण तिचं मन आहे. हां, पोरगी आहे ते, या घरात तिनं 21 वर्ष काढली. हां, 21 वर्ष या घरात काढली, लहानची मोठी इथे झाली. कोणाला वाटत नाही म्हटलं आता मी माझ्या माहेरी येणार आणि तिचं माहेर असून सुद्धा तिला इथे यायला मिळणार नाही. कोणता न्याय आहे बाबा हा, कोणता न्याय आहे? हा न्याय असा आहे का की प्रेम करणं गलत आहे? अरे चुकीच्या व्यक्तीसोबत नाही केलं तिने प्रेम. एकदम चांगले आहेत. मी तुम्हाला सांगते ना, मी माझ्या देराची गॅरंटी घेते की तिला कोणत्याही गोष्टीचं दुःख राहणार नाही. बाबा प्लीज असे नका करू, रागिणीला ॲक्सेप्ट करून घ्या. तुमचे हात जोडते, तुमचे पाया पडते बाबा, असं नका करू रागिणीसोबत.
अरे बापरे, असं आहे का पुरी? सांग. हे मनाचं लय भारी काम आहे म्हटलं. माणूस एक बार विचार करायला लागते ना, ज्या माणसाला एक बार गलत समजलं तर त्या माणसाला गलतच समजते. किती मूर्ख आहे बरं मी. माई एवढी चांगली पोरगी सोन्यासारखी दारात आली, मा पोरी आशीर्वाद घ्यायले. लाडाची पोरगी माई, तिला आशीर्वाद नाही देऊ शकलो, उलट जवायचा अपमान केला. सांगा किती मोठं पाप केलं मी. देवा पांडुरंगा माफ करून दे, माफ करून दे बापा, माफ करून दे. काय काय बोललो मी मा पोरीले जवायले. देवा मी काय करू आता? मला वर्षू खरंच आता खूप पश्चाताप होत आहे. मी खूप अपमान केला त्यांचा, मी करायला नव्हता पाहिजे होता. मी अपमान त्यांचा करायला नव्हता पाहिजे होता.
बेटा अर्चू, मला ही गोष्ट आज समजली. <laughs> असं जरुरी नाही आहे की मोठ्यांकडेच ज्ञान असते. आज म्हटलं तुझ्यामुळे अर्चू मला रागिणीची सच्चाई आणि त्या पाहुण्याची सच्चाई कळली हं? आणि माझी गलती मला लक्षात आली बेटा.
खरंच का बाबा? <laughs> मला तर खूप खुशी झाली आज, खूप खुशी झाली मला आज की तुम्ही रागिणीला आणि आदित्यला एक्सेप्ट करून घेतलं. <laughs> खूप खूप धन्यवाद बाबा.
रागिणीची बाबा, तुम्ही रागिणीला एक्सेप्ट केलं, लय लय देव पावला बाबा मला. <laughs> इतकी खुशी की खूपच खुशी वाटत आहे मला, पण आनंद आनंद वाटत आहे.
बाबा तुम्ही आता मी चालली घरी, माया <laughs> रागिणीला खुशखबर देते की बाबानं तुला एक्सेप्ट केलं आणि आदित्यला एक्सेप्ट केलं. <laughs> प्रेमजी, प्रेमजी ऐकला का?
हो हो, ऐकलं मी अर्चू, ऐकलं. रागिणी किती खुश होऊन जाणार ना. चला मामाजी, येतो मग आम्ही. हा, आता डायरेक्ट जेवण करायला येऊ तुमच्या घरी. <laughs> चाल अर्चू.
हो हो बाबा, चला निघते मी. हा
चला बापा, देड सही पाहुण्याले बुद्धी आली माय आणि पोरीला एक्सेप्ट करून घेतलं. देवा, लेच मस्त.
अर्चू थांब बेटा थांब. अशी नको जाऊ आता सांगायला. तू सांगशील ना तर रागिणीला एवढं हे वाटत नाही. आपण आता सोबतच सगळे जाऊ. आता थोडंसं काही सामान वगैरे घ्यायला लागेल ना. पोरीच्या सासरवाडीला चाललो, खाली हात जाणार आहे का बाप म्हटलं. नवीन नवीन लग्न झालं, मस्त काही सामान गिमान घ्यायला लागेल जवळसाठी, जे सासूसाठी, सगळ्यांसाठी भेटवस्तू काही ना काही न्यावं लागेल ना. फळं मिठाया सगळं न्यावं लागेल आम्हाला. लग्नात काही करू शकलं नाही, आता तर देऊन येतो पोरीले.
बाबा त्याची कसली आवश्यकता नाही आहे.
हो हो, मामाजी काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही बस चला ना रागिणीला आणि आदित्यला आशीर्वाद द्या. यालाच ते सौभाग्य मानतील आणि खुश होऊन जातील.
नाही नाही जवाई बा, <laughs> बेटा पोरी अर्चू, <laughs> तसं नाही, तसं येऊ शकत नाही आम्ही. नवीन नवरी आहे, आम्ही काही केलं नाही, लग्न नाही केलं, काही नाही केलं. काही ना काही आता करा तर लागणच ना रागिणीसाठी. काही दागिना गिगिना बनवून घेऊन जा लागन ना तिच्यासाठी. आणि त्यानंतर काही घरचे सगळे लोकं राहतील, त्यांना कपडे लत्ते सर्व सामान न्या लागेल, मिठाया फळं गिळं सर्व न्या लागन. आता पहिली बार आलं पोरीच्या घरी, खाली आज चांगलं वाटते का बेटा?
पाहुणे पा, आता तुम्ही समजू शकता. <laughs> आता सगळं तयाऱ्या करूनच आम्ही तुमच्यासोबत येऊ, आपण सोबत जाऊ सगळेजण रागिणीला भेटायला. आणि मग नंतर आमंत्रण देईन माझ्या घरी यायला. नवीन जवाई आणि नवीन <laughs> हो तुमच्या घरची सून म्हणजे आमची पोरगी रागिणीला.
<laughs> खरं बाई, खूप आनंद झाला मला. आईनं बाबांना रागिणीला एक्सेप्ट करून घेतलं ना, खूप खूप खुश, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद गणपती बाप्पा.